शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीबद्दल आतापर्यंतची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आली आहे. शेतकऱ्यांचे जसे की दीड लाख रुपयापर्यंतचे सरसकट कर्जमाफ करणार असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे. परंतु या कर्जमाफीसाठी आता काही अटी आणि पात्रता सुद्धा शासनाने लावली आहे. या अटींची पूर्तता करणाऱ्या शेतकऱ्यांनाच या कर्जमाफीचा लाभ देण्यात येणार आहे असे सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून सांगण्यात आले आहे. कर्जमाफीबद्दलची जसं की जी आर आता शासनाच्या माध्यमातून निर्गमित म्हणजेच प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आता शेतकऱ्यांना या दिलेल्या अटींची पूर्तता करणे आवश्यक असणार आहे. कागदपत्रे देखील तुमच्याकडे आवश्यक असणार आहे. अटी कोणत्या आहेत, या अटी शासनाने लागू करण्यात आलेल्या आहेत. कोणते शेतकरी यासाठी पात्र असतील, कोणते शेतकरी अपात्र असणार आहेत, तसेच पा जसं की पाच कागदपत्रे आता तुम्हाला सादर करावे लागणार आहेत. तर ते का पाच कागदपत्रे नेमके कोणते असणार आहेत याबद्दल या सर्व माहिती अशी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, व्हिडिओवर पहिल्यांदा आला असेल, चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार. मित्रांनो, तर बघा, इथं स-, सरकारच्या माध्यमातून जी आर देखील निर्गमित इथं करण्यात आलेला आहे. मित्रांनो, तर संपूर्ण माहिती तुम्हाला सांगतो. शेतकरी असाल तर व्हिडिओ एंडपर्यंत बघा, कारण की कर्जमाफी संदर्भात मोठी आणि महत्त्वाची बातमी इथे आलेली आहे मित्रांनो शासनाच्या माध्यमातून. तर बघा शेतकरी मित्रांनो, आता शासनाच्या माध्यमातून दीड लाख रुपयापर्यंतचे कर्जमाफ करण्यात येणार आहे, परंतु या पाच अटीवर मुख्यमंत्र्यांनी आता कर्जमाफी करण्याचा ठरवलं आहे. मुख्यमंत्री म्हणाले कर्जमाफी करणार, परंतु या पाच अटींवर कर्जमाफी. पहा, कर्जमाफीबद्दल सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आता समोर आली आहे. अखेर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कर्जमाफीच्या मुद्द्यावर बोलले आहेत. त्यांनी स्पष्टपणे आता कर्जमाफी करण्यासाठी एक समिती सुद्धा नेमली आहे. या ठिकाणी सांगितलं आहे, यामध्ये आता फक्त या अटींवर कर्जमाफी करण्यात येणार आहे या असल्याचं या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं आहे. त्यामध्ये आता फक्त या अटींवरच कर्जमाफी करणार असं त्यांनी सांगितलं आहे. मग आता नेमकं कोणकोणत्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ करण्यात येणार आहे, अटी कोणत्या लावण्यात आलेल्या आहे आणि कधीपर्यंत कर्जमाफी होणार आहे याबद्दल या ठिकाणी माहिती जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, सरसकट सर्व शेतकऱ्यांचे कर्जमाफ या ठिकाणी माफ केले जाणार आहे. फक्त काही इथं ठराविक शेतकऱ्यांचे कर्जमाफ इथं सरकारच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. काल रात जसं की पत्रकारांनी मुख्यमंत्र्यांना विचारलं होतं की नेमकं कोणत्या शेतकऱ्यांची आणि कोणकोणत्या शेतकऱ्यांची इथं कर्जमाफी तुम्ही त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी नेमकं काय सांगितलं, मुख्यमंत्र्यांनी काय म्हणाले हे तुम्ही नक्की पहा. यामध्ये बघा, सर्वांना इथं जसं की पहिल्यांदा दोन हजार पंचवीस पासून म्हणजेच आतापर्यंतचं कर्जमाफ ज्या ज्या शेतकऱ्यांनी शेती पिकांसाठी कर्ज काढलंय त्यापैकी फक्त याच शेतकऱ्यांचं कर्जमाफ करण्यात येणार आहे. यामधील पहिलं जसं की जो शेतकऱ्यांचा प्रकार आहे आता मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे तो म्हणजेच नियमित कर्ज जे काही शेतकरी भरत असतात म्हणजेच आतापर्यंत ज्या ज्या शेतकऱ्यांनी इथं थकीत कर्ज अजिबात ठेवलेले नाही ते रेग्युलर शेतकरी आहेत, जे रेग्युलर कर्ज भरत असतात अशा शेतकऱ्यांना एक विशेष सवलत या ठिकाणी देण्यात येणार आहे. यालाच आता सांगितलं आहे, या अटीसाठीनुसार आता तुमचे सर्व जे काही कर्ज असणार आहे या ठिकाणी माफ होणार आहे. त्यामुळे सर्वांना या अटी कोणत्या आहेत लक्ष देऊन पाहायचं आहे. आता बघा या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर शेती पिकांसाठी दोन हजार एकवीस ते दोन हजार पंचवीस या पाच वर्षाच्या इथं कालखंडामध्ये जर शेती पिकासाठी दीड लाखांच्या वरती बघा सर्वांना लक्ष देऊन पाहायचं आहे. आता तुम्ही शेतकरी पिकासाठी जसं की कर्ज या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये मागच्या पाच वर्षामध्ये जर दीड लाखाच्या वरती जर कर्ज काढून घेतलं असेल तर मात्र हे सर्व कर्ज तुम्हाला या ठिकाणी स्वतःला भरावे लागणार आहे. कारण जे शेतकरी मित्रांनो सर्वांनी इथे या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, तुम्ही दोन हजार एकवीस ते दोन हजार पंचवीस पर्यंत म्हणजेच आतापर्यंत जर जसं की पाच लाख रुपयेपर्यंतचे या ठिकाणी दहा लाख रुपयेपर्यंतचं जर रक्कम शेती पिकांसाठी कर्ज काढून ठेवलेली असेल तर ते सरकार तुमचे कर्जमाफ भरणार नाही, म्हणजे कर्जमाफ होणार नाही, तुम्हाला स्वतःच ते कर्ज त्या ठिकाणी भरावे लागणार आहे. निवडणुकीच्या नुसार आधी जसं की सरकारने यांच्या जाहीरनाम्यामध्ये शब्द दिला आहे, फक्त तो शब्द दिलाच म्हणजेच दीड लाखा रुपयेपर्यंतची तुमची कर्जमाफी करणार आहे आणि दीड लाखा रुपयेपर्यंतचीच वरती कर्जमाफी होणार आहे. त्यावरची रक्कम तुम्हाला स्वतः इथं सेल्फ शेतकऱ्यांना भरणा भरावं लागणार आहे. तुम्हाला तुमचे शेती पिकांचे तुम्ही जर कर्ज इथं बनवून काढलेले असेल ती रक्कम तुम्हाला स्वतःला भरावं लागणार आहे. त्यामुळे सर्वांनी लक्ष द्यावा. आणि जसं की पहिली अट म्हणजे तुम्ही जर का दीड लाखापेक्षा जास्त शेती पिकासाठी कर्ज त्या ठिकाणी काढून ठेवलं असेल तर ते कर्ज तुम्हाला स्वतः भरावे लागणार आहे. यामध्ये सरकारच्या इथे माध्यमातून मुख्यमंत्री साहेबांनी काही अटी त्या ठिकाणी सांगितलेल्या आहे. मित्रांनो, आता सरकार कर्जमाफी करण्याचे पूर्णपणे तयारीला लागलेला आहे, यामुळे कर्जमाफी शंभर टक्के हे होणारच आहे. आता बघा दुसरी अट जी काही आहे यामध्ये सांगण्यात आलेली आहे ती म्हणजेच आता चौकशीच्या दरम्यान आता तुमची क चौकशी होणार आहे. कर्जमाफीच्या दरम्यान आता सरकार कर्जमाफी करणार आहे, परंतु मग तुम्हाला शेतकरी या ठिकाणी आता काय सापडणार आहे पाय म्हणजे जास्तीत जास्त त्या ठिकाणी त्यांनी कर्ज काढून ठेवलेलं असेल त्या त्या ठिकाणी जे क सापडणार आहे. तर बघा सरकार आता काय काय चौकशी करणार आहे, तर त्यांची जमीन जास्त आहे, ज्यांचं उत्पन्न जास्त आहे अशा शेतकऱ्यांना याच्या माध्यमातून वगळण्यात येणार आहे, म्हणजे त्यांची कर्जमाफी होणार नाही. सरकार आता एक समिती जसं की समिती यांनी नेमलेली आहे, त्या समितीच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांची कागदपत्रे तपासली जाणार आहे. आता मित्रांनो सांगण्यात आलेले सरकार आता पूर्णपणे कर्जमाफी करणार याची तयारी करणार आहे आणि कर्जमाफी ते हे शंभर टक्के होणारच आहे. त्यामुळे ज्या कर्जमाफीचा जास्तीत जास्त फायदा घेण्यासाठी तुम्हाला नेमकं कोणकोणती कागदपत्रे सरकारला जमा करावी लागणार आहे, कशा पद्धतीने तुम्हाला ही कर्जमाफी जमा करावी लागणार आहे जेणेकरून तुम्हाला कर्जमाफीचा जास्तीत जास्त फायदा होईल, याबद्दल सुद्धा आपण या ठिकाणी माहिती पाहणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, यामध्ये सरकार सांगितलेलं आहे जर तुमच्या घरामध्ये जर कोणी इन्कम टॅक्स या ठिकाणी भरत असेल, म्हणजेच तुमच्या जसं की एखादा मुलगा मोठ्या पदा पदावर असेल, एखादा व्यवसाय करत असेल, सरकारला कर भर भरत असेल, म्हणजेच इन the income tax जर का तुम्ही भरत असेल तर तुमच्या इथं घरामध्ये कोणी इन्कम टॅक्स भरत असेल तर सरकार तुमचं सर्व कर्ज या ठिकाणी माफ करणार नाही. आता बघा, सरकारने जे काही अटी या ठिकाणी लावलेल्या आहेत तर या अटीवर सरकार तुमचं सर्व कर्ज माफ या ठिकाणी करणार आहे. अनेक शेतकऱ्यांनी दोन हजार एकवीस आणि दोन हजार पंचवीस या पाच वर्षांमध्ये शेती पिकासाठी दहा लाख रुपयेपर्यंतचं कर्ज काढून घेतलेलं होतं. आता या बँकेकडून या ठिकाणी सरकारला इथं माहिती मिळत आहे, म्हणजेच व्याज दर तर बघितलं तर दहा लाख रुपयेपर्यंतचं कर्ज आणि एक जसं की एक लाख रुपयेपर्यंतचं दर व्याज अशा प्रकारे तेरा लाख रुपयेपर्यंतचं अनेक शेतकऱ्यांचं इथं कर्ज काढलेलं आहे. आता सरकारचा समोर आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, सरसकट आता या ठिकाणी कर्जमाफ करणार आहे असं सरस सरकारने इथं सांगितलेलं होतं. तर बघा, सरकार यांच्या जाहीरनाम्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेने सांगितलं होतं, आम्ही सरसकट कर्जमाफी करणार आहोत, परंतु दीड लाख रुपयेपर्यंतचीच कर्जमाफी आम्ही करू असं त्यांनी सांगितलेलं होतं. त्याचप्रमाणे बघा, तर जे दीड लाख रुपयेपर्यंतचे कर्जमाफ आहे मित्रांनो आता होणार आहे, त्यामध्ये जसं की सरकारने इथे सांगितलेलं होतं तर अशा प्रकारे तुम्हाला कर्जमाफी मिळणार आहे. त्या ठिकाणी मित्रांनो बघा, दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस पर्यंतची जी काही कर्जमाफी त्या ठिकाणी झाली होती तर त्या जसं की त्यामध्ये शेतकऱ्यांची आता काही बघा सरकारने सांगितलेल्या कर्जमाफीच्या आकड्यापेक्षा जास्त कर्जमाफीचा फायदा शेतकऱ्यांनी अनेक घेतलेला होता. तर बघा मित्रांनो, आता तुम्हाला कोणती कागदपत्रे जमा करावी लागणार आहे जेणेकरून तुमचं सर्व कर्ज या ठिकाणी माफ होईल. अशा बघा तुमच्या बँक जसं की बँकेचं पासबुक असेल, तुम्ही कर्ज काढीत काढलेल्या किती व्याज इथं तुम्हाला लागलेलं आहे ते देखील, जसं की तुमचं पिवळं किंवा केसरी राशन कार्ड असेल, पासपोर्ट साईज फोटो देखील तुम्हाला असतील, आधार कार्ड, पॅन कार्ड, इथं मतदान कार्ड, ओळखपत्र, म्हणजेच तुम्हाला सर्व डॉक्युमेंटची झेरॉक्स तुम्हाला लागणार आहे मित्रांनो. म्हणजेच कागदपत्रे घेऊन जा लागणार आहे तुम्हाला कर्जमाफीसाठी. आता इथं लवकरात लवकर इथं कर्जमाफीची म्हणजेच असे समजून चला तुम्ही मित्रांनो की डिसेंबरपर्यंतची कर्जमाफी ही नियुक्त करण्यात येणार आहे आंदोलनाच्या माध्यमातून. सूत्रांनुसार, शासनानुसार अशा पद्धतीने इथे माहिती आलेली आहे मित्रांनो समोर, कारण की कर्जमाफीसाठी इथे डिसेंबरपर्यंतचा कालावधी देण्यात आलेला आहे. शेतकरी असाल तर हे कागदपत्रे तुमच्याकडे नक्की इथं असणे गरजेचे आहे, त्यांना तुम्हाला अपडेट करून ठेवायचं आहे. म्हणजेच काही करेक्शन असेल तर ते तुम्हाला लवकरात लवकर करून घ्यायचं आहे, जेणेकरून कर्जमाफी संदर्भात जेव्हा काही शासनातर्फे नियार जिथे जी आर निर्गमित करण्यात येणार आहे तर तेव्हा तुमच्याकडे हे डॉक्युमेंट राहतील, तर सरसकट तुमची कर्जमाफी होणार आहे. अशा पद्धतीने सरकारची इथं माहिती होती मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ नक्की शेअर करा आणि असेच कामाचे व्हिडिओ जर का तुम्हाला डेली पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार मित्रांनो. तर मित्रांनो चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.